दशोमहाविद्या म्हणजे देवी दुर्गेची दहा महान शक्तिशाली रूपे. महाविद्येची ही रूपे तांत्रिक प्रकारातली आहेत. या महाविद्यांना आदिशक्ती माता पार्वतीचे रूप मानले जाते, ज्यांची उपासना बहुतेक करून तांत्रिक साधक म्हणजे शाक्तपंथी करतात. ते कालीमातेला प्रसन्न करून आपल्या विध्वंसकारी इच्छा पूर्ण करून घेतात. महाविद्यांचा उदय हा शक्ती उपासनेच्या इतिहासातील एक महत्त्वाचा टप्पा आहे, कारण यामुळे पौराणिक कालखंडानंतर तंत्राचा उदय झाला. महाविद्या हे नाव संस्कृतमधील महा आणि विद्या या मूळ शब्दांपासून आले आहे. दशोमहाविद्या म्हणजेच दहा बुद्धीच्या देवी. या खरं तर हिंदू धर्मातील देवी किंवा देवी मातेच्या दहा पैलूंना दर्शवतात, परंतु तंत्राच्या संदर्भात याचा अर्थ अधिक विस्तृत आहे. येथे हे नेहमीच एका स्त्री देवतेचा उल्लेख करते, तिच्या चेतनेच्या व्यक्तिमत्वाला किंवा विशिष्ट काळ, विशिष्ट हेतूंसाठी तिच्या विविध शक्तींच्या प्रकटीकरणाला सूचित करते. भागवत पुराणानुसार शिव आणि त्याची सखी सती यांच्यात झालेल्या वादामुळे या दशोमहाविद्यांची उत्पत्ती झाली. शिव आणि सती विवाहित होते आणि सतीचे वडील दक्ष प्रजापती हे केवळ विष्णुभक्त होते. ते शिवतत्वाला मान्य करत नव्हते, त्यामुळे ते या दोघांच्या लग्नाने खुश नव्हते. त्यांनी शिवाचा अपमान करण्याच्या उद्देशाने एक विशाल यज्ञ आयोजित केला, ज्यात शिव आणि सती सोडून सर्व देवी देवतांना आमंत्रण गेले. सतीला ही गोष्ट माहीत पडताच तिने त्या यज्ञात सहभागी होण्याचा हट्ट धरला. तो शिवाला पटला नाही. तेव्हा तिने महाभयंकर रूप धारण केले. ते पाहून शिवाने तेथून पलायन केले. आपले पती आपल्याला घाबरून पळत आहेत हे पाहून सतीने त्यांना रोखण्यास सुरुवात केली. तेव्हा शिव त्या दिशेला प्रकट झाले. अशा प्रकारे देवीला दहा प्रकारांमध्ये विभागले गेले, ज्यातून शिवाचा विरोध पत्करून ती यज्ञात सहभागी होण्यासाठी गेली. तिथे पोहोचल्यानंतर आई सती आणि तिच्या वडिलांमध्ये वाद झाला. दक्ष प्रजापतीने शिवाचा निषेध केला आणि सतीने अग्नीत प्राणार्पण केले. या व्यतिरिक्त अजून एक कथा अशी की महाकाली म्हणजेच कृष्णवर्णी, काळ्या रंगाची. त्यावेळेस असुराचा वध करण्यासाठी सर्व देवी देवतांनी भगवती मातेची उपासना सुरू केली होती. त्यावेळेस कृष्ण रूपातून म्हणजेच काळ्या तत्वातून देवीने अवतार धारण केला. त्यामुळे तिला काली असे म्हटले जाऊ लागले. तिची उपासना जितकी चांगली तितकी घातक आहे.
काली हे केवळ विध्वंसक तत्व आहे. या तत्वांमध्ये निरागसता, प्रेमभाव या प्रकारच्या कोणत्याच गोष्टींचा लवलेश नाही. केवळ असुरांचा नाश करण्यासाठी देवतांनी काली मातेची आराधना केली होती. त्यावेळेस मातेने लाखो राक्षसांचे रक्त व मांसभक्षण सुरू केले, परंतु त्यांचा नाश झाल्यानंतरही माता शांत झाली नाही. त्यामुळे तिने तिच्यासोबत असणाऱ्या योगिनींचाही संहार सुरू केला. त्या तिच्या स्वतःच्या तत्वातील शक्तिदेवता होत्या, परंतु विध्वंसक स्वभावामुळे त्यांनाही तिने आपला ग्रास बनवले. त्यावेळेस शिवाने तिला शांत करण्यासाठी आपला देह तिच्या पायाखाली दिला होता. शाक्ततंत्राचे अनुयायी मानतात की दशोमहाविद्या या एकाच सत्याच्या, एकाच दैवी शक्तीच्या दहा विश्वात्मक शक्ती असून त्या दहा व्यक्तिमत्वांच्या रूपात पूजल्या जातात. दशोमहाविद्यांची पूजा तांत्रिक आणि विशेषतः शाक्त भक्तांमध्ये प्रचलित आहे. धूमावती जी विधवा म्हणून दर्शवली जाते ती वगळता इतर नऊ महाविद्यांची पूजा त्यांच्या भैरवांसह केली जाते. काली ही महाविद्यांमधील पहिली विद्या आणि देवी दुर्गेचे सर्वात उग्र रूप आहे. काली ही काळ आणि परिवर्तनाची देवी मानली जाते. ती ब्रह्मांडाच्या निर्मितीपूर्वीच्या काळावर अधिराज्य गाजवते. महानिर्वाण तंत्रानुसार ती सर्व सजीव आणि निर्जीव वस्तूंची जनक आहे. ती शवावर उभी आहे. कालीला भगवान शिवाची अर्धांगिनी मानले जाते. तिचे निवासस्थान स्मशानभूमी आहे. काली स्तोत्रानुसार ध्यानादरम्यान ती शिवाच्या कुशीत आनंदाने खेळत आहे. कालीला युद्धभूमीत उभी दाखवले जाते आणि तिचा एक पाय भगवान शिवाच्या छातीवर ठेवलेला असतो. तिचा रंग काळा असून चेहरा अत्यंत उग्र आहे. तिला तीन डोळे व चार हात असतात. तिची रक्तवर्णी जीभ बाहेर आलेली दाखवलेली असते. ती नग्न असून नरमुंडमाळ धारण करते. तिच्या कमरेला छाटलेले हात गुंडाळले आहेत. तिने एका वरच्या हातात रक्तबंबाळ कृपण आणि दुसऱ्या वरच्या हातात नुकतेच छाटलेले मस्तक धरले आहे. एका हातात तिने त्या मस्तकातून ओघळणारे रक्त गोळा करण्यासाठी एक वाडगं धरलेला आहे आणि दुसरा हात वरद मुद्रेत आहे. काही चित्रणांमध्ये तिचा वरचा एक हात वरद मुद्रेत असून खालच्या एका हातात तलवार किंवा त्रिशूळ दाखवला जातो. देवी महात्म्यानुसार रक्तबीज नावाच्या राक्षसाचा वध करण्यासाठी देवी दुर्गेच्या क्रोधातून देवी काली प्रकट झाली. रक्तबीज राक्षसाच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबातून एक नवीन राक्षस निर्माण होत असे. युद्धात रक्तबीजाला मारणे अशक्य होत असल्याने देवी काली प्रकट झाली आणि राक्षसाच्या रक्ताचा एक थेंबही जमिनीवर पडू नये म्हणून तिने ते सगळं रक्त प्राशन केले.
तिचं रूप भयंकर असूनही कालीला अनेकदा सर्व हिंदू देवींमध्ये सर्वात दयाळू आणि प्रेमळ मानले जाते, कारण तिचे भक्त तिला विश्वाची माता मानतात. तिचा भैरव महाकाल आहे. हिंदू पंचांगानुसार काली जयंती श्रावण महिन्यातील कृष्ण अष्टमीला साजरी केली जाते. काली साधना शत्रूंवर विजय मिळवण्यासाठी केली जाते. ही साधना शत्रूंना पराभूत करण्यासाठी आणि त्यांना शक्तिहीन करण्यासाठी उपयुक्त मानली जाते. काली साधना रोग नष्ट करण्यासाठी, वाईट आत्मा, वाईट ग्रहांचा त्रास दूर करण्यासाठी, अकस्मात मृत्यूची भीती घालवण्यासाठी आणि कवित्व कला प्राप्त करण्यासाठी देखील केली जाते. देवी तारा ही दशोमहाविद्यांमध्ये दुसरी महाविद्या आहे. तारा देवीला नीलसरस्वती, उग्रतारा आणि एकजटा असेही म्हणतात. तिचे रूप कालीसारखेच आहे, मात्र काली देवी काळ्या रंगाची आहे तर तारा देवीला निळ्या रंगाची दाखवले जाते. तिच्या चार हातांमध्ये ती यज्ञाची तलवार, कापलेले मस्तक किंवा कवटीचा प्याला, कमळ आणि कात्री धरते. ती डाव्या पायाने शिवाच्या छातीवर उभी आहे, जो शवासारखा पडलेला आहे. तिची उंची लहान असून पोट सुटलेले आहे. तिचे रूप भयंकर आहे आणि ती व्याघ्र चर्माने सुशोभित आहे. ती नरमुंडमाळ गळ्यात घालते. ती आकाशात चमकणाऱ्या तेजस्वी तारकेप्रमाणे दिसते, म्हणून देवी तारा ही अमर्यादित आकांक्षेचे प्रतीक मानले जाते. तारा ही परमतत्वाचे ज्ञान देणारी आणि मोक्ष प्रदान करणारी देवी आहे. तिचा भैरव अक्षोभ्य आहे. समुद्रमंथनाच्या वेळी समुद्रातून विष बाहेर आले, तेव्हा भगवान शंकरांनी सृष्टीचे रक्षण करण्यासाठी ते विष प्राशन केले. पण त्या विषाच्या तीव्रतेमुळे भगवान शंकर बेशुद्ध झाले. त्यावेळी देवी दुर्गा तारा रूपात प्रकट झाली आणि भगवान शंकराला आपल्या मांडीवर घेऊन त्यांना स्तन्यपान करवले, ज्यामुळे विषाचा परिणाम कमी झाला. म्हणून देवी तारा ही भक्तांसाठी अधिक सुलभ आणि मातेप्रमाणे प्रेमळ मानली जाते. हिंदू पंचांगानुसार तारा जयंती चैत्र शुक्ल नवमी रोजी साजरी केली जाते. तारा देवीची साधना संपत्ती, वैभव आणि समृद्धी प्राप्त करण्यासाठी केली जाते. तारा साधना उपासकाच्या अंतःकरणात बुद्धी आणि ज्ञानाचे बीज रोवते. महाविद्या षोडशी ही षोडशी तंत्रात त्रिपुरा किंवा त्रिपुर सुंदरी म्हणून ओळखली जाते. तिला ललिता, श्रीविद्या, राजराजेश्वरी आणि कामेश्वरी असेही म्हणतात. देवी षोडशी ही तीनही लोकांमध्ये सर्वात सुंदर मानली जाते. महाविद्यांमध्ये ती देवी पार्वतीचे तांत्रिक स्वरूप दर्शवते, म्हणून तिला तांत्रिक पार्वती असेही संबोधले जाते. देवी षोडशी वर्णाने लाल आणि सोनेरी रंगाची असून सूर्यासारखी तेजस्वी आहे.
चार हातांमध्ये पाश, अंकुश, उसाचा धनुष्य आणि पाच फुलांचे बाण धरलेली सोळा वर्षांच्या सुंदर तरुणीच्या रूपात दर्शवली जाते. तिच्या कपाळावर तिसरे नेत्र असते. ती लाल वस्त्र परिधान करते आणि भरपूर दागिन्यांनी सजलेली असते. ती सुवर्ण सिंहासनावर किंवा कमळाच्या आसनावर बसलेली असते. ती आनंद, करुणा आणि ज्ञानाचा प्रसार करते. असे मानले जाते की ती सोळा प्रकारच्या इच्छांचे मूर्त स्वरूप आहे. या प्रतीकांचा अर्थ असा: पाश म्हणजे आसक्ती, अंकुश म्हणजे तिरस्कार किंवा आकर्षण नकार, साखरकाठीचा धनुष्य म्हणजे मन आणि फुलांचे बाण म्हणजे पाच इंद्रियांच्या विषयांचे प्रतीक. देवी षोडशीमध्ये तिचे सौंदर्य, कृपा, कालीचा दृढनिश्चय, ताराचे ज्ञान या गुणांचा समावेश होतो. तिची पूजा भोग आणि मोक्ष दोन्हीसाठी केली जाते. तिचा भैरव कामेश्वर आहे. हिंदू पंचांगानुसार षोडशी जयंती माघ पौर्णिमेला साजरी केली जाते. ही एकमेव अशी माता आहे जी भक्तांवर कधीही रुसत नाही, त्यांच्यावर कोपत नाही. शांत पण मृदू स्वभावाची असणारी त्रिपुरसुंदरी कायम ऐश्वर, ज्ञान आणि बुद्धिमत्ता प्रदान करते. देवी षोडशीच्या पूजेचा मंत्र सोळा अक्षरांचा असतो. त्रिपुरसुंदरीची पूजा श्रीयंत्र म्हणूनही केली जाते. दुर्वासा ऋषी हे त्रिपुरसुंदरीचे अंतिम उपासक होते. त्यांनी सर्वप्रथम तिची श्रीचक्रात पूजा केली. षोडशी साधना ही भोग आणि मोक्ष दोन्हीसाठी केली जाते. त्रिपुरसुंदरी साधनेने शरीर, मन आणि भावना यावर नियंत्रण मिळवण्याची शक्ती प्राप्त होते. तसेच ही साधना कौटुंबिक सुख, सुविचारित जीवनसाथी आणि उत्पन्न क्षमतेसाठी सुद्धा केली जाते. भुवनेश्वरी ही दशोमहाविद्यांमधील चौथी महाविद्या आहे. तिला जगज्जननी असेही म्हणतात आणि ती संपूर्ण विश्वाचे प्रतीक मानली जाते. नावाप्रमाणे ती सर्व त्रिलोकांची राणी असून संपूर्ण सृष्टीवर राज्य करणारी देवी आहे. भुवनेश्वरी देवीचे रूप त्रिपुरसुंदरीप्रमाणेच आहे. त्रिपुरसुंदरीसारखे अनेक गुण तिच्यातही आहेत. तिचा रंग उगवत्या सूर्यासारखा आहे. तिने मस्तकावर चंद्रकोर आणि मुकुट धारण केलेला आहे. भुवनेश्वरी देवीला चार हात आणि तीन डोळे आहेत. तिच्या चेहऱ्यावर नेहमी हास्य फुललेले असते. ती तिच्या दोन हातांमध्ये पाश आणि अंकुश धरते, तर इतर दोन हात वरदा आणि अभय मुद्रेत आहेत. तिचे तीन डोळे इच्छा, क्रिया आणि ज्ञानशक्तींचे प्रतीक आहे. तिचा भैरव त्र्यंबक शिव आहे. भुवनेश्वरी ही फक्त आपल्या उभे असलेली पृथ्वी नाही, ती संपूर्ण विश्व, भुवनत्रय म्हणजे स्वर्ग, वातावरण आणि पृथ्वी यांचा समावेश करते.
तिच्या सगुण स्वरूपात देवी भुवनेश्वरी ही देवी पार्वती म्हणून ओळखली जाते. हिंदू पंचांगानुसार भाद्रपद शुक्ल द्वादशी या दिवशी भुवनेश्वरी जयंती साजरी केली जाते. भुवनेश्वरी उच्च पदावर आहे. ती शताक्षी आणि शाकंभरी देवी म्हणूनही प्रसिद्ध आहे. आई भुवनेश्वरी ही एकमेव आहे जी हिमालयातील शिवालिक पर्वतरांगांवर उभी राहिली आहे. भुवनेश्वरी माता म्हणजे गायत्री मातेचा दिव्य प्रवाह. ज्याच्यावर तिची कृपा होते त्याला सतत असे वाटते की आपल्याला सर्व जगाचे अधिग्रहण करण्याचा अधिकार मिळाला आहे. भुवनेश्वरी साधना ही सर्व प्रकारच्या भौतिक सुखसमृद्धी प्राप्त करण्यासाठी केली जाते. तिची पूजा संतती प्राप्ती, संपत्ती, ज्ञान आणि भाग्य यासाठी केली जाते.